सध्याचा काळ ओबीसींच्या दृष्टीने फार अडचणीचा, मराठा आरक्षणावर मंत्री छगन भुजबळ यांचे वक्तव्य. माझे देव शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. कुणी मला स्वातंत्र्य दिलं, कुणी मला आरक्षण दिलं. आता अलीकडे फार अडचणीचा काळ आहे. ओबीसींच्या दृष्टीने फारच अडचणीचा आहे. आमचं म्हणणं आहे की ओबीसी समाजाचे आरक्षण वाचवा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या. पण काहींचं म्हणणं यातच द्या असे आहे. अरे पण आयोगाने हे नाकारलं आहे. ही लढाई एकाची नाही, 374 लहान लहान जातींची आहे, असं वक्तव्य राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये केले. भुजबळ पुढे म्हणाले, आरक्षण मिळालं पाहिजे. मिळालं म्हणजेच नोकरी मिळेलच असं नाही. आरक्षण हा गरिबी हटाव कार्यक्रम नाही. सत्यशोधक या सिनेमात अनेक गोष्टी या परिणामकारक मांडलेल्या आहेत, पण आपल्याला वेळ कुठे आहे? आपण डंकी फंकी काहीतरी बघत असतो, असंही ते म्हणाले. मनोज जरांगे यांच्या मराठा समाजाच्या मोर्चाबाबत भुजबळ म्हणाले, लोकशाहीत मोर्चा हा अधिकार आहे. आम्ही एका जातीसाठी लढत नाही. आरक्षण संपवण्याचा घाट कुणी घालत असेल तर ते वाचवण्याचा प्रयत्न सरकार आणि बाहेरच्या लोकांनी देखील केला पाहिजे. वेगळं आरक्षण देण्याचा सरकार प्रयत्न करत आहे, पण काही लोक अडचण निर्माण करत आहेत. बीडमधील प्रकार हा झुंडशाही आहे. या झुंडशाहीपुढे सरकार, न्यायालय यांनी वाकू नये. धमकी देणे हे लोकशाहीत अभिप्रेत नाही, असंही ते म्हणाले.
स्वातंत्र्य दिलं महाराष्ट्राचं छत्रपती शिवाजी महाराजांनी. कोणी आम्हाला लिखाणाचं स्वातंत्र्य, कोणी आमच्या मुलींना शिक्षणाचं स्वातंत्र्य, कोणी आम्हाला आरक्षण दिलं, कोणी सामाजिक काम केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्यांचा अभ्यास करून जे आहे जे संविधान लिहिलं, त्याच्यामुळे तुम्ही आज बोलू शकतो, मी बोलू शकतो, लिहू शकतो. हे सगळं जे आहे त्याच्यामुळे आहे. आता अलीकडे तर फारच अडचणीचा काळ आलेला आहे आणि तो ओबीसीच्या दृष्टीनं फार अडचणीचाच आहे, सुरू आहे. त्याला म्हणतात जिसकी लाठी उसकी भैंस, असंच सगळं चालू आहे. आता आरक्षण जे आहे, आमचं म्हणणं आमचं आरक्षण वाचवा आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. मग काहींचं म्हणणं नाही, आम्हाला याच्यातच पाहिजे. अरे पण याच्यात 4 वेळा जे आहे आयोगाने ते नाकारलं. या आयोगामध्ये सुद्धा एकदा हरी नरके जे आहे ते सन्माननीय सदस्य होते एका आयोगामध्ये. त्यांचा त्याच्यात अभ्यास होता की हा कायदा असा आहे, कायदा असा आहे, कायदा असा आहे, त्याचे पुरावे हे आहेत.
आता कोणी ऐकायलाच तयार नाहीये. ठीक आहे, हा भाग वेगळा आहे. ही लढाई लढावी लागेल. ही गोरगरिबांची लढाई, ही लढाई एका जातीची लढाई नाही आहे, एका माळी जातीची लढाई नाही आहे, एका धनगर जातीची लढाई नाही आहे, एका वंजारीची लढाई नाही आहे. ही लढाई 374 लहान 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 जातींची लढाई आहे. या त्यांची मुलं शिकतायत. कारण आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. तो ते जे दबलेले आहेत, पिचलेले आहेत, असे जे घटक आहेत त्यातल्या काही लोकांना तरी संधी देऊन इतरांच्या बरोबर आणायचं आणि मग ते लोक जे आहेत आपल्या समाजाला पुढे आणण्यासाठी प्रयत्न करतील. हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.